नमस्कार, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कन्या रास जुलै महिना दोन हजार चोवीस. तर कन्या राशीचं राशी भविष्य जुलै महिन्यातलं, जुलै महिन्यामध्ये कन्या राशीकरता अशा कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याबद्दल आज आपण माहिती घेतोय. तर कन्या रास ही रास बुधाची रास आहे. बुध या राशीचा स्वामी आहे आणि बुध या राशीला उच्च रास समजतो. त्यामुळं या राशीच्या लोकांमध्ये अशा महत्त्वाच्या गोष्टी, असे बुधाचे गुणधर्म आपल्याला पाहायला मिळतात, बालिशपणा किंवा अनेक गोष्टी. तर आज आपण माहिती घेऊयात कन्या राशीबद्दल. तर मित्रांनो, कन्या राशीसाठी या महिन्यात वैवाहिक जीवनात मतभेद राहतील, अडचणी निर्माण होतील, प्रवासानिमित्त फसवणूक होऊ शकते. या महिन्यात आळशीपणा त्यांना जास्ती त्रासदायक ठरेल. या महिन्यात तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा तुम्ही संपूर्ण प्रयत्न कराल. या महिन्यात तुम्हाला शेअर मार्केट व कमिशनच्या माध्यमातून धनप्राप्तीचे योग दिसत आहेत. शत्रूंवर तुम्ही विजय मिळवाल, शत्रूंवर तुमची पकड असेल चांगल्या प्रकारे. या महिन्यात तुम्ही चांगले काम कराल. या महिन्यात तुमची प्रतिष्ठा, मानसन्मान वाढेल. या महिन्यात प्रवासामध्ये अडथळे येऊ शकतात. या महिन्यात शिक्षणानिमित्त परदेश प्रवास घडू शकतील. कौटुंबिक वातावरण मात्र तुमचं या महिन्यातलं चांगलं राहील. घरामध्ये घर, गाडी किंवा नवीन घर, नवीन गाडी घेण्याचे योग दिसत आहेत. नवीन घरामध्ये शिफ्टिंग होण्याचे योग दिसत आहेत. या महिन्यामध्ये आध्यात्मिक राहाल. यामध्ये या महिन्यात साधना घडेल. हा महिना तुमच्याकरता एक चांगला असेल आध्यात्मिक साधना घडण्याच्या दृष्टिकोनातनं. या महिन्यामध्ये तुमच्याकडनं तुमच्या बाबतीमध्ये प्रेम प्रकरण, आपल्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तीशी विवाह होण्याचे योग अशा गोष्टी पण दिसतात. हा महिना जो आहे हा महिना तुम्हाला थोडं सांभाळून राहायचं आहे. या महिन्यात तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये अडचणी येतील. वैवाहिक जीवनसुद्धा दुःखी कष्टी राहील. तर वैवाहिक जीवनात अडचणी येऊ नयेत यासाठी तुम्ही सावध राहणं आवश्यक आहे. हा महिना थोडासा मानसिक त्रासदायक ठरेल. या महिन्यात डोळ्यांचा त्रास, डोळ्यांच्या संदर्भात काही गोष्टी घडतील. शस्त्रक्रिया करण्याचे योगसुद्धा या महिन्यामध्ये तुमच्या पत्रिकेत दिसत आहेत. त्यामुळं सगळ्या गोष्टींचा विचार करून सगळी कामं करा. या महिन्यामध्ये तुमचा व्यापारानिमित्त चांगल्या लोकांबरोबर चांगल्या ठिकाणी संबंध येऊ शकतो आणि निश्चितच त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्यवसाय करण्याचा तुम्ही विचार कराल आणि काही व्यवसायांमध्ये तुम्ही यशस्वीसुद्धा व्हाल. हा महिना जो आहे तो तुमच्याकरता नेहमीपेक्षा चांगली प्रगती करायला लावेल. तुम्हाला नेहमी प्रगती नेहमीपेक्षा चांगली प्रगती तुम्हाला या महिन्यात पाहायला मिळेल. हा महिना जो आहे तो काहीतरी चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीत घडणार आहेत. तसंच या महिन्यात जे ग्रह नकारात्मक आहेत त्या ग्रहांची उपासना करणंसुद्धा आवश्यक आहे. तर मित्रांनो, अधिक माहिती करा तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हा जो हे जे राशी भविष्य आहे ह्याच्या व्यतिरिक्त जर अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये तर निश्चित तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.